नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत निरोगी राहण्यासाठी 20 गोष्टी करा. दररोज सूर्योदयापूर्वी उठा, रात्री उशिरा झोपू नका. आपण रोज योगा आणि व्यायाम केला पाहिजे. यामुळे व्यक्तीचे आयुष्य दीर्घ होते आणि व्यक्ती रोगापासून मुक्त होते. ज्यांना व्यायाम करता येत नाही त्यांनी किमान सकाळ संध्याकाळ चालायला पाहिजे. चालल्याने शरीरातील सर्व स्नायूचा व्यायाम होतो आणि रक्तभिसरण चांगले होते. आपल्या शरीराला सूर्यप्रकाश, ताजी हवा, स्वच्छ वातावरण, नैसर्गिक वातावरण मिळायला हवे. रोज सकाळी तुळशीची 1 किंवा 2 पाने खाल्ल्याने बदलत्या ऋतूमुळे होणारे आजार वारंवार होत नाही. गरम पाण्याने कधीही आंघोळ करू नये, यामुळे व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. गरम पाण्याने केस धुतल्याने केस गळण्याची समस्या वाढते. आपण आपल्या जिभेवर ताबा ठेवला पाहिजे आणि चवीनुसार खाण्याला प्राधान्य न देता आरोग्यासाठी प्राधान्य दिले पाहिजे. जेवताना जास्त पण खाऊ नये आणि कमी पण खाऊ नका, प्रमाणात घ्या. पाणी घोट घोट करून प्या, जेणेकरून पाण्यासोबत आपल्या शरीराला जास्तीत जास्त लाळ मिळेल. लाळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. अन्न पचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका असते. रात्री दूध पिणे उत्तम मानले जाते. यामुळे नाडीचा वेग कमी होतो, ज्यामुळे शरीराच्या स्नायूंना आराम मिळतो आणि चांगली झोप लागते. जेवण झाल्यानंतर आपण आपले दात व्यवस्थित स्वच्छ केले पाहिजे, जेणेकरून अन्नाचे चिकटलेले कण निघून जातील. कमी बोलणे ही एक चांगली सवय आहे, कारण ती सवय मनाला शांत आणि आनंदी ठेवते. योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेतच बोलावे. काळजी, टेन्शन घेतल्याने शरीराला खूप नुकसान होते, त्यामुळे काळजी, टेन्शन जास्त घेऊ नका. रोज उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्याने मनुष्य तीक्ष्ण होतो आणि मानसिक त्रास कमी होतो. विचार नेहमी सकारात्मक ठेवावे. विचार चांगले असतील तर मनाला नेहमी आनंद मिळतो आणि आरोग्य चांगले राहते. काम करताना झोप येत असेल किंवा सुस्त वाटत असेल तर आल्याचे पाणी प्या. झोपताना वेलची टाकून दूध पिल्याने सांधेदुखीचा त्रास होत नाही. मनुका खाल्ल्याने रंग उजळतो. केळी खाल्ल्याने हाडे कमजोर होत नाही. जर